केवळ Kolhapur आतच मृतदेहांवर अग्निसंस्कार करताना शेणींचा वापर केला जातो, पण सध्या पंचगंगा स्मशानभूमीमध्ये शेणींचा तुटवडा जाणवतोय. शेणींचं गोडाऊन रिकामं झाल्यानं यापुढे मृतदेहांवर अंत्यसंस्कार करायचे कसे असा यक्ष प्रश्न इथल्या कर्मचाऱ्यांसमोर उभा ठाकलाय. अशावेळी Kolhapur आतील दानशूर नागरिकांसह संस्था संघटनांनी शेणी देण्यासाठी तातडीनं पुढे येण्याची गरज आहे. केवळ होळी दिवशीच शेणीदान करून चालणार नाही, तर वर्षभर स्मशानभूमीला शेणींची गरज असते. हे लक्षात घेऊन शेणीदान चळवळ विस्तारण्याची गरज आहे.
कुठंही जन्माला यावं पण मरण मात्र Kolhapur आत यावं असं म्हटलं जातं. त्याचं कारण म्हणजे Kolhapur आत मोफत अंत्यसंस्कार केले जातात. त्यातही लाकडांच्या बरोबरीनं शेणींचा वापर अग्निसंस्कारासाठी केला जातो. त्यामुळं मृतदेहाची पूर्ण राख होते. दुसरीकडं Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीमधील शेणीच आता संपल्या आहेत. त्यामुळं मृतदेहांवर अंत्यसंस्कार करताना शेणींची टंचाई जाणवू लागली आहे. Kolhapur आत पंचगंगा नदीघाट, कसबा बावडा आणि कदमवाडी अशा तीन ठिकाणी स्मशानभूमी आहेत. पंचगंगा स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कारासाठी चव्वेचाळीस बेड आहेत. एका मृतदेहासाठी सुमारे पाचशे शेणी आणि एकशे साठ किलो लाकूड लागतं. अंत्यसंस्काराचं काम करण्यासाठी महापालिकेचे केवळ चार कर्मचारी असून त्यांना रात्रंदिवस काम करावं लागतं. वास्तविक स्मशानभूमीत अजून किमान सहा कर्मचाऱ्यांची गरज आहे, पण इथंही मनुष्यबळ कमी आहे. अत्यंत जुन्या आणि जळमटयुक्त छतांच्या जुन्या इमारतीमध्ये स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांना बसावं लागतं. दिवसभरात सरासरी चौदा मृतदेहांवर अंत्यविधी होतात. त्यासाठी रोज किमान सात हजार शेणी आवश्यक असतात. पण गेल्या महिन्याभरापासून शेणी मिळत नसल्यानं पंचगंगा स्मशानभूमीतील कर्मचाऱ्यांना चिंता भेडसावत आहे. दरवर्षी होळीच्या निमित्तानं Kolhapur आतील अनेक तरुण मंडळं, संस्था, संघटना यांच्याकडून तीन ते चार लाखांवर शेणी मिळतात. पण गेल्या काही वर्षात मृतदेहांची संख्या वाढली असून Kolhapur च्या आजूबाजूच्या काही गावातील मृतदेहांवरही अंत्यसंस्कार करावे लागतात. त्यामुळं उपलब्ध शेणी आणि अंत्यसंस्कार याचा ताळमेळ बसत नाहीये. त्यामुळं केवळ होळीच्या निमित्तानं नव्हे तर वर्षभर शेणीदान उपक्रम सुरू राहण्याची गरज आहे.